राष्ट्रीय हितासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समर्थनार्थ भक्कमपणे जनसुराज्य पक्ष लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या पाठीशी असणार आहे. लोकसभा मतदारसंघाच्या जागांची मागणी आम्ही करत नाही. मोठ्या भावाच्या भूमिकेत असलेल्या भाजपाने विधानसभा निवडणुकीच्या वेळी जनसुराज्य पक्षाला सन्मानजनक जागा सोडाव्यात. सांगली जिल्ह्यातील जत आणि मिरज बरोबरच कोल्हापुरातील काही विधानसभा मतदारसंघांवर आमचा दावा आहे, अशी माहिती जनसुराज्य पक्षाचे नेते आणि माजी मंत्री विनय कोरे यांनी दिली. मिरजमध्ये आयोजित करण्यात आलेल्या जनसुराज्य पक्षाच्या संवाद सुराज्य युवा कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात कोरे हे बोलत होते. जनसुराज्य पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी या मेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी मिरजेचे माजी नगराध्यक्ष बाळासाहेब कदम, जिल्हा परिषदेच्या माजी सभापती सुजाता पाटील यांच्यासहित अन्य मान्यवर उपस्थित होते. माजी मंत्री विनय कोरे यांच्या उपस्थितीत सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रवीण धेडे, आनंद सागर पुजारी, कासम मुल्ला, रियाज मुजावर यांच्यासहित यावेळी शेकडो कार्यकर्त्यांनी जनसुराज्य पक्षामध्ये प्रवेश केला. राज्यात महाविकास आघाडी किंवा महायुतीतील जागांचा तिढा अद्याप सुटलेला नाही. अजून दोन दिवस तरी याबाबत वाट बघावी लागेल. दुर्दैवाने किंवा अगोदर घडलेल्या राजकीय घडामोडीच्या प्रतिक्रिया म्हणा, भिन्न विचारसरणीचे पक्ष एकत्र येऊन आघाड्या केल्या आहेत. त्यामुळे अशा परिस्थितीत गुण्यागोविंदाने लगेच तिढा सोडवता येत नसतो. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत स्थानिक विषयापेक्षा राष्ट्रीय हित आणि विकासाच्या मुद्द्यावरच मतदार मतदान करतील, माजी मंत्री विनय कोरे यांनी यावेळी सांगितले. काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षांनी नेहमी धर्मनिरपेक्षतेच्या नावाखाली समाजात दुही निर्माण करण्याचा प्रयत्न केला. अल्पसंख्याक आणि दलित समाजाचा मतासाठी वापर केला, असे सांगून विनय कोरे पुढे म्हणाले, जाती आणि धर्माच्या नावावर मत मागणाऱ्या व्यवस्थेऐवजी विकासाच्या नावावर मत मागणारी व्यवस्था निर्माण करावी लागेल.
मिरज शहरामध्ये जनसुराज्य शक्तीच्या वतीनं आज संवाद सुराज्य अशा प्रकारचा कार्यक्रम आयोजित केला होता, ज्यात अनेक नव्या वेगवेगळ्या पक्षातल्या कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षामध्ये त्या ठिकाणी प्रवेश केला. त्या सगळ्यांचं स्वागत केलं आणि लोकसभेच्या निवडणुकांच्याकडे बघत असताना प्रामुख्यानं कुठल्या विषयावर लोकसभेच्या मतदानाची चर्चा झाली पाहिजे याबद्दल जनसुराज्याची असणारी विचारधारा मी लोकांच्या समोर मांडली आणि त्या विचारधारेमध्ये मागच्या नऊ दहा वर्षामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काम सुरू आहे त्या कामामध्ये ज्या केंद्रीय पातळीवरच्या जबाबदाऱ्या आहेत त्यामध्ये मोठं यश मिळालं आहे असं मी माझी भावना त्या ठिकाणी व्यक्त केली. आणि म्हणून पुन्हा ह्या देशात मोदींनी पंतप्रधान व्हावं यासाठी आमच्या संघटनेच्या वतीनं लोकसभांच्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पक्षाबरोबर जे एन डी ए आघाडी आज लढणार आहे त्याला समर्थन देण्याचा निर्णय झाला, तो मी या ठिकाणी जाहीर केला. आणि हा निर्णय एक मित्रपक्ष म्हणून जाहीर करत असताना प्रामुख्यानं लोकसभेमध्ये आम्हाला काही जागा मिळाव्या त्यासाठी काही आग्रह करावा अशा प्रकारचा आमचा विचार नाही. सरळ भावनेनं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी पक्षाची ताकद आहे अशा कमीत कमी सहा ते सात खासदारकीच्या मतदारसंघांच्यामध्ये मोठी शक्ती आमच्या संघटनेच्या वतीनं या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला आणि एन डी एला त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत. पण प्रामुख्यानं ही भूमिका ज्यावेळेला एक मित्रपक्ष म्हणून आम्ही पार पाडतोय त्यावेळेला महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या होणाऱ्या निवडणुका, उद्याच्या काळात होणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुका, जिल्हा परिषदांच्या निवडणुका यामध्ये मोठ्या भावाची ही भूमिका भारतीय जनता पक्षानं सुद्धा पार पाडावी आणि ज्या ज्या ठिकाणी आमच्या पक्षाची ताकद आहे, चांगले कार्यकर्ते आमच्याबरोबर आहे, असे मतदारसंघ मात्र मित्रपक्ष म्हणून आम्हाला त्या ठिकाणी मिळायला पाहिजेत, अशा प्रकारची एक अपेक्षासुद्धा या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी या व्यासपीठावरून त्यांच्याकडे व्यक्त केलेली आहे. आणि प्रामुख्यानं आमचं वेगळंपण काय आहे हे प्रामुख्यानं आमच्या लोकांना आणि उद्याची आपली काम करायची पद्धत काय आणि कशासाठी आहे याच्याबद्दलचं एक आव्हान या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज लोकांच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. हे प्रामुख्यानं मी जी भूमिका मगाशी सांगितली की ह्या देशात दुर्दैवानं जाती धर्माच्या नावावर मतं मागणाऱ्या व्यवस्था आपण निर्माण केल्या का, हा प्रश्न प्रत्येकानं स्वतःला विचारावा. आणि मग काम आणि विकास सांगून मतं मागणारी व्यवस्था आपण थांबवली का? आणि महाराष्ट्राच्या राजकारणात ह्या वर्ष ह्या वेळेला जे काही घडलं आणि राजकारण ह्या शब्दाबद्दल जे काही घृणा तयार होण्यासारखी सामान्य माणसाची एक मानसिकता झाली, ह्याची सुरुवात कुठनं झाली? हिंदुत्वाचं तत्त्वज्ञान घेऊन मतं मागणाऱ्या काही लोकांनी सत्तेसाठी काही वेगळ्या गोष्टी केल्या का, त्यातून याची सुरुवात झाली का? या सगळ्या विषयांचा विचार आज आपल्या कार्यकर्त्यांनी केला पाहिजे. आणि जनसुराज्याचं हे वेगळंपण वीस वर्षापूर्वी आपण मांडलं होतं, ते वेगळंपण सामान्य माणसापर्यंत पोचवलं पाहिजे, ही भूमिका प्रामुख्यानं आज आम्ही मांडायचा प्रयत्न केला. आणि मी मगाशी तुम्हाला म्हटलो असं की ह्या नऊ वर्षाच्या काळामध्ये अनेक चांगल्या गोष्टी संरक्षणाच्या क्षेत्रात, परराष्ट्र धोरणाच्या व्यव क्षेत्रात, आज आर्थिक मंत्रालय ही केंद्राची जबाबदारी आहे किंवा जनधनाच्या माध्यमातून प्रत्येक माणसाचं अकाउंट काढणं आणि थेट अकाउंटमध्ये पैसे देण्याचा प्रयत्न करून सरकारी योजनांमध्ये पारदर्शकता आणायचा प्रयत्न करणं किंवा ब्युरोक्रेसीमध्ये त्यांच्यावर काम करत असताना किती वेळात एखादं काम झालं पाहिजे, त्यांनी काय वेगळं करावं का करू नये याच्या दृष्टीनं अंकुश निर्माण करायचं काम करणं, अशा अनेक चांगल्या गोष्टी झालेल्या आहेत. त्या चांगल्या आहेत असं आम्ही जाहीरपणानं मान्य केलं. नाही, मला जे वाटतंय ना की अजूनसुद्धा महायुती आणि महाविकास आघाडी दोघांच्यातला सुद्धा काही तिढा अजून सुटला आहे असं मला स्वतःला वाटत नाही. मला वाटतं अजून दोन दिवस ह्याच्यावर त्या ठिकाणी विचार विनिमय चालेल, कारण दुर्दैवानं महाराष्ट्रात म्हणजे अनेक विचार एकमेकांचे वेगळे असणारे लोक एकत्र आले, पर्यायानं आले, काही गोष्टी घडल्या म्हणून त्याच्या प्रतिक्रिया म्हणून आले आणि ज्यावेळेला असे ज्यावेळेला लोक एका ठिकाणी येतात त्यावेळेला हा तिढा म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, गुन्ह्या गोविंदानं सोडवणं किंवा सन्मानजनक सगळ्यांना विश्वासात घेऊन सोडवणं हे एवढं सोपं आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे अजून एक दोन दिवस नेमकं काय घडणार आहे हे बघायसाठी आपल्याला प्रतीक्षा करावी लागेल. पण काही जरी घडलं तरी माझं स्वतःचं असं मत आहे की ह्या लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि राष्ट्रीय विचार दोन कुठले आहेत आपल्यासमोर, एक मोदींच्या निमित्तानं आहे, दुसरा कोण आहे मला अजून माहिती नाही, म्हणजे कोणाला नेतृत्व म्हणून मोदींच्या विरोधात विरोधी पक्ष लढणार आहे अजून स्पष्ट नाही. आणि म्हणून ह्या विचारांच्यामध्ये सामान्य माणूस हा नॅशनल व्ह्यू घेणार किंवा सामान्य माणूस मतदाराला गृहीत धरणारे दिवस आता राहिलेत असं मला वाटत नाही. त्यामुळं मतदार त्याला राष्ट्रीय राजकारणात काय योग्य अयोग्य वाटते हे मताच्या रूपानं दाखवणार असे माझं स्वतःचं म्हणणं आहे.